प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
एखाद्या तलावात किंवा नदीत पोहणारे मासे पाहण्याचा आनंद घ्यावा या प्रकारे एका रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे रुळावर साचलेल्या पाण्यात चक्क पोहणारे मासे बघण्याचा आनंद रेल्वे प्रवाशांनी घेतलाय. पावसाच्या पाण्यात मगर, बेडूक, मासे, कासव, साप, खेकडे आणि पाण्यात राहणारे इतर जलचर प्राणी वाहून आल्याचं अनेक उदाहरणे आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने खोलगट भागामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचले. नदी तलावामध्ये जसे मा टेक नदी तलावात जसे मासे पोहताना नजरेस पडतात, त्याचप्रमाणे रेल्वे रुळावर साचलेल्या पाण्यात भले मोठे मासे पोहताना आढळून आले. एवढे मोठे मासे रेल्वे रुळावर पोहताना आढळून आल्यामुळे स्टेशनवरील प्रवाशांनी आश्चर्य व्यक्त केलंय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब टेक न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हितेश दाभाडे, येवला.